संस्कार. लेखन मंगेश उदगीरकर. वाचन दत्ता सरदेशमुख. संस्कार. रीतीमुळं म्हणा किंवा सवयीमुळं म्हणा, काही संस्कार इतके घट्ट रुजून गेलेले असतात की मन आणि शरीर दोन्ही अखेरपर्यंत त्या प्रभावाखाली रिटायर राहतात. आता बघा ना, रिटायर होऊन मला अकरा वर्ष होऊन गेली, तरीसुद्धा शनिवार रविवारचं गारूड अजून उतरलेलं नाही. आता काय रोजचाच रविवार असं म्हणणारा मी अजूनही रविवार आला की तेव्हाच्या रविवारचं फिलिंग एन्जॉय करायला लागतो. उद्या सोमवार ही कल्पना उदास करून टाकते. कारण एकच, वर्षानुवर्षाचे संस्कार. अगोदर शाळा कॉलेजातले आणि नंतर नोकरीतले. पण काही वेळा हेच संस्कार थोडे पुसटही होऊन जातात. उदाहरणार्थ, मला शिकत असताना वि स खांडेकरांच्या कादंबऱ्या खूप आवडायच्या. त्यातली अलंकारिक भाषा भुरळ पाडायची, पण नंतर ते कालबाह्य होऊन गेलं. राजापासून दासदासीपर्यंतची ही शुद्ध तुपातली भाषा खटकायला लागली आणि माझं ते वाचनही तिथंच थांबलं. नंतर नाद काय वेडच लागलं. ते लागलं बाबूराव अर्नाळकरांच्या रहस्यकथांचं. मला अजूनही आठवतंय, इयत्ता पाचवीत असताना मी अभ्यासाच्या पुस्तकात अर्नाळकरांच्या कादंबऱ्या लपवून वाचायचो. पण इतर वाचनामुळं माझा आवाका वाढला आणि बाबूराव मागं पडले, कारण त्या कादंबऱ्यातली वर्णनं खटकायला लागली होती. फ्लोरा फाउंटेनला बर्फ पडत होता, पहारेकरी चिरूट ओढत होता, धुक्यातून ओव्हरकोट घातलेली व्यक्ती फेल्ट हॅटनं चेहरा झाकत संथपणे पुढं सरकत होती. विजयाने तिचे रत्नजडित पिस्तूल पर्समधून काढले. ही अवास्तव वर्णनं, शिवाय अनेक चमत्कारिक सोयींनी परिपूर्ण असलेलं झुंजारचं घर, काळा पहाड, धनंजय छोटू या तोंडाचा आ वासायला लावणाऱ्या व्यक्तिरेखा पुढं मिळमिळीत वाटायला लागल्या. कारण त्यांच्यानंतर वास्तवाला धरून दमदार लेखकांची नवी फळी या साहित्य प्रकारात उतरली आणि त्यांनी आपलं अस्तित्व सिद्ध केलं. यांची नावं घ्यावी तेवढी थोडी. एस एम काशीकर, गुरुनाथ नाईकपासून ते माझे मित्र एस आर कुलकर्णींपर्यंत. रहस्यकथा या प्रकाराला अजून मराठी साहित्यात स्थान लाभलं नाही, ही खंत एकदा गुरुनाथ नाईक यांनी माझ्याशी बोलताना व्यक्त केली होती. त्यावेळी ते एका दैनिकाचे संपादक होते आणि त्यांना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं निमंत्रण द्यायला मी गेलो होतो. संस्कार हे वयोपरत्वे आणि अनुभवपरत्वे बदलत जात असतात.
बालपणी किशोर, चांदोबा आवडायचे. तसंच वर्तमानपत्रातली बालवाडी इत्यादी दर रविवारची सदरं खूप आवडायची. त्या काळात ज्येष्ठ बंधू हैदराबादला असताना मी आणि माझी मोठी बहीण तिथल्या स्टेट लायब्ररीत जायचो. तिथं आम्हा लहान मुलांसाठी स्वतंत्र कक्ष होता. तिथं एका रजिस्टरवर सही केली की ती अलिबाबाची गुहा उघडायची. छोटी छोटी टेबलं, छोट्या खुर्च्या, भोवताली पुस्तकांनी भरलेली असंख्य कपाटं. आश्चर्य म्हणजे तिथं मराठी विभागात अगणित पुस्तकं असायची. आम्ही बहीण भाऊ सकाळी अकरा वाजता जायचो ते संध्याकाळी चार वाजताच बाहेर पडायचो. तिथं जितकी पुस्तकं वाचली तेवढी कुठंच वाचली नाहीत. संस्कारांमध्ये कालपरत्वे बदल होत असले तरी काही संस्कार अक्षय असतात. वाचनाचे हे संस्कार वडिलांनी आमच्यावर केले, हे मात्र कायम राहिले. खरं तर हे संस्कार म्हणण्यापेक्षा ऋण आहेत. संस्कार या ललित लेखनाचे लेखक Mangesh Udgirkar. Mobile nine seven six four six four two one seven one. वाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.